अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे छापील उत्तर आलेलं आहे त्याला माझा आक्षेप हा आहे, हरकत ही आहे की या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आम्ही अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन करता येईल किंवा कसे याबाबत तपासण्यात येईल. त्यानंतर मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तरही दिलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे या संदर्भात बैठक लावण्यात येईल. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की या ठिकाणी यापूर्वी या सभागृहामध्येच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा निर्णय दिला होता की अशा पद्धतीचं पुनर्वसन करता येईल. त्यानंतर इंदिरानगर जोगेश्वरी येथील झोपडीधारकांचं पुनर्वसन झालं सुद्धा. त्यामुळे नव्याने तपासण्याची गरज नाही. Maharashtra सरकारने यापूर्वी भूमिका घेतलेली आहे की यांचं पुनर्वसन करता येईल. अडचण कुठे आहे की एमयूटीपीचे प्रोजेक्ट असतील तर त्याला एक यंत्रणा आहे आणि एम एम आर डीच्या माध्यमातून त्यांचं पुनर्वसन होतं. परंतु एमयूटीपीचा प्रोजेक्ट नसेल आणि अन्य प्रकल्पांतर्गत रेल्वे जेव्हा कारवाई करते तेव्हा मात्र त्या झोपडीधारकांना कुठलंही पुनर्वसन होत नाही. त्यांचा प्रश्न या ठिकाणी मनीषा ते आणि मी मांडतोय. अध्यक्ष महोदय, त्यामुळे हरकत ही आहे की उत्तर योग्य नव्हतं. यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी ऑलरेडी या ठिकाणी निर्णय दिलेला आहे की पुनर्वसन करता येईल, त्यामुळे पुनर्वसन करता येईल किंवा कसे हे तपासण्याची आवश्यकता नाही. ऑलरेडी हा निर्णय सरकारचा आहे. अध्यक्ष महोदय, मला तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. त्यामुळे हे हा गोंधळ जो होतो त्याचं कारण हे आहे की कायमस्वरूपी धोरण नाही आहे आणि त्यामुळे कायमस्वरूपी धोरण हे बनवणार का सरकार, ज्याच्यातून प्रत्येक वेळेला विधानसभेमध्ये आम्हाला हा प्रश्न उपस्थित करावा लागणार नाही. आणि एक नोटीस आली केंद्र सरकारच्या रेल्वेच्या वतीने प्रिमायसिस ऍक्ट अंतर्गत नोटीस आली तरी सुद्धा त्याचं पुनर्वसन होऊ शकेल, कारण धोरण असेल. दुसरा प्रश्न की कायमस्वरूपी एक कक्ष असा उभारला जाईल का एम एम आर डीच्या अंतर्गत की अशा पद्धतीच्या रेल्वेच्या वतीने किंवा कुठल्याही केंद्र सरकारच्या एजन्सीच्या वतीने जेव्हा नोटीस येईल त्यावेळेला दाद कुठे मागायची, तर अशा पद्धतीच्या केंद्र सरकारच्या जमिनीवरील झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनासाठी राज्य सरकार एम एम आर डीच्या अंतर्गत एखादा स्वतंत्र कक्ष करणार का? हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, वेळोवेळी केंद्र सरकारने एक धोरण जाहीर केलेलं आहे की सर्व मंत्रालय, केंद्र सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व मंत्रालयांनी आपापल्या जमिनीवर ज्या ज्या ठिकाणी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी त्यांच्या इन सिटू पुनर्वसनासाठी, म्हणजे त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्यासाठी धोरण आखावं अशा पद्धतीचा केंद्र सरकारचं धोरण आहे. परंतु त्या त्या मंत्रालयांच्या वतीने या संदर्भामध्ये कुठली कारवाई झालेली नाही. माझ्याकडे तसं रेल्वेचं उत्तर सुद्धा आहे की आम्हाला हे निर्देश आलेले आहेत, परंतु आम्ही त्याच्यावर अजून कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि त्यामुळे राज्य सरकारच्या वतीने या सगळ्या वेगवेगळ्या केंद्र सरकारची जी खाती आहेत आणि यांच्या जमिनीवर अशा पद्धतीची झोपडपट्टी आहे, उदाहरणार्थ रेल्वे, बीपीटी, एअरपोर्ट, त्यामुळे या सगळ्यांना या सगळ्यांशी समन्वय करण्यासाठी एखादा नोडल अधिकारी हा राज्य सरकार नेमणार का, हा माझा तिसरा प्रश्न.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाच्या ज्या ज्या जागा आहेत, ज्या ज्या जागांवर अशा झोपडपट्ट्या आहेत, त्या पात्र आहेत की अपात्र आहेत, त्यांचं पुढं काय करायचं याच्यासाठी जी सन्मान्य सदस्य परागजींनी या ठिकाणी मागणी केली तशा सूचना एम एम आर डीला दिल्या जातील. एक कक्ष निर्माण केला जाईल आणि तिथं नोडल ऑफिसर नेमला जाईल.